नमस्कार, N,KRP या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी रताळ्यापासून बनवायला सोपा पण चवीला एकदम अप्रतिम असा चविष्ट नाश्ता तयार करणार आहोत. यासाठी आपल्याला रताळी, मीठ आणि तूप एवढं साहित्य पुरेसं आहे. प्रथम आपण रताळी इथे स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता याचे आपण जाडसर काप तयार करून घेऊ. आता आपण हे काप तयार केलेले आहेत, त्या कापना थोडं मीठ टाकून घेऊ. आता इकडे तवा तापत ठेवलेला आहे आणि या तव्याला आपण तूप लावून घेऊ. मी इथे पतंजलीचं कावगी आणलेलं आहे. आता हे काप तव्याला फ्राय करण्यासाठी ठेवून देऊ. याला आता आपण थोडा झाकून 2-3 मिनिटासाठी वाफ काढून घेऊ. आता आपण झाकण काढून घेऊ आणि याला ब्राऊन होईल, दोन्ही साईडने ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊ. आता आपले हे रताळ्याचे काप तयार झालेले आहेत. अशा प्रकारे त्यांना ब्राऊन तयार करून घ्यायचे दोन्ही साईडनी आणि मग ते खाण्यासाठी तयार आहेत. आता आपण डिशमध्ये काढून घेऊ. आता हे रताळ्याचे काप खायला एकदम भारी टेस्टी लागतात. एक नंबर. तुम्ही पण घरी अवश्य करून बघा आणि 100% तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.